कल्पना करा, एक सामान्य महिला जी सोशल मीडियावर रोज व्हिडिओ अपलोड करते आणि ते व्हिडिओ तिच्या सौंदर्यासाठी नाही, तिच्या अभिनयासाठी नाही, तर एका राजकीय नेत्यावर तिच्या प्रेमासाठी व्हायरल होतात. हो, आपण बोलतोय अर्चना मोरे बद्दल आणि तिच्या एकतर्फी प्रेमाच्या कथा, ज्या थेट माजी खासदार इम्तियाज जलील यांच्याशी जोडलेल्या आहेत. पण आता प्रश्न असा आहे की ही फक्त सोशल मीडियावरील अटेन्शन आहे की खरं प्रेम? तर चला जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. औरंगाबाद म्हणजेच सध्याचं छत्रपती संभाजीनगर राजकारणासाठी, संस्कृतीसाठी आणि आता अर्चना मोरे सारख्या एका महिला याचं एकतर्फी प्रेम चर्चेसाठी ओळखलं जात आहे. अर्चना मोरे हिने सोशल मीडियावर इम्तियाज जलील यांच्याबद्दल भरभरून प्रेम व्यक्त करणारे व्हिडिओ, पोस्ट आणि कॅप्शन शेअर केले आहेत. माय हिरो इम्तियाज जलील, तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशा भावना व्यक्त करणाऱ्या पोस्टमुळे ती महिला पाहता पाहता लोकांच्या चर्चेचा विषय बनली आहे. तिच्या भावना केवळ एक दोन पोस्ट पुरत्या नव्हत्या, तर दिवसेंदिवस ती अधिक उघडपणे इम्तियाज जलील यांच्याविषयी आपली आस्था, आपुलकी व्यक्त करत गेली आणि तिच्या चाहत्यांनी तिला जलील प्रेमिका असा टॅगही दिला. पण या एकतर्फ्या प्रेम कहाणीमध्ये एक वळण तेव्हा आलं, जेव्हा अर्चना मोरे हिने काही काळ इम्तियाज जलील यांच्याशी असलेली लिंक बाजूला ठेवून इतर विषयावर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, जसं की dance, motivation, trending reels post करायला सुरुवात केली. पण इथेच कमाल झाली. तिच्या कमेंट बॉक्समध्ये चाहते विचारू लागले, "अर्चना, तू जलील साहेबांना विसरलीस का? आता प्रेम संपलं का? जलील सर आता का दिसत नाही तुझ्या पोस्टमध्ये?" अर्चना मोरे हिने देखील चाहत्यांना रिप्लाय दिला. ती काय म्हणाली ते आधी पाहूयात.
ओ पागल लोग, किसने बोला इम्तियाज जलील को मैं भूल गई? इम्तियाज जलील को मैं कभी नहीं भूल सकती. इम्तियाज जलील मेरे तन में है, मेरे मन में है, अंग अंग में है. मैं इम्तियाज जलील को कभी नहीं भूल सकती. कमेंट करने से पहला तो सोचो कि मैं कितना प्यार करती हूँ. तो आप लोगों को एक वीडियो मैंने डाली, आप लोगों को लगा मैं इम्तियाज जलील को भूल सकती हूँ. जब तक जिंदा हूँ, इम्तियाज जलील मेरे साथ में है और हमेशा रहेंगे. जिसको वीडियो पसंद नहीं आती है, चल निकल, समझा ना, चल निकल.
यावरून एक गोष्ट सिद्ध झाली की हे फक्त तिचं प्रेम नव्हतं, तर पब्लिकने आपली कहाणी मानलं होतं. मात्र इम्तियाज जलील यांनी यावर अजून तरी यावर कोणताही थेट प्रतिक्रिया किंवा प्रतिसाद दिलेला नाही. ते आपल्या कामात व्यस्त असून लोकांच्या सेवेसाठी सातत्याने काम करत आहेत. अर्चना मोरेच्या प्रेमकथेला लोक वेगवेगळ्या नजरेने पाहत आहेत. काहींना ही एक सोशल मीडिया स्ट्रॅटेजी वाटते, काहींना खरं प्रेम. पण एक गोष्ट नक्की, अर्चनाचं एकतर्फी प्रेम आता फक्त तिचं राहिलेलं नाही, ते सोशल मीडियावरचं एक पब्लिक नरेटिव्ह बनलं आहे. प्रेम हे कधी कधी प्रतिसाद न मिळालं तरी टिकतं आणि जेव्हा ते समाज माध्यमावर असतं, तेव्हा ते फक्त भावना न राहता एक चर्चेचा विषय बनतं. अर्चना मोरे आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांचं हे सोशल मीडिया कनेक्शन खरंच कुठे पोहोचणार आहे की काय? की ही कहाणी इथेच संपते का? की यात अजून काही ट्विस्ट बाकी आहे?
तुम्हाला काय वाटतं, अर्चना मोरेचं हे प्रेम खरं आहे की ड्रामा? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कट्टरवादी लोक या अर्चना मोरे हिच्या इम्तियाज जलील यांच्यावर असलेल्या एकतर्फी प्रेमाबद्दल आणि इम्तियाज जलील यांनी कोणताही प्रतिसाद न दिल्याबद्दल या प्रेमाला कोणत्या जिहादाचं नाव देतील ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
ओ पागल इंसान, जितने भी मुझे कमेंट कर रहे हैं ना, इम्तियाज जलील से प्यार करती, बहुत करती, बहुत करती, बहुत करती. तू भी पागल, मैं भी पागल, हम दोनों पागल है ना, क्योंकि तू भी इम्तियाज जलील का फॉलोअर है, मैं भी इम्तियाज जलील की फॉलोअर हूँ. कितने बार बोलूं, मैं बहुत प्यार करती हूँ, वो मेरा बचपन का प्यार है. जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरे भूल नहीं जाना रे. और हाँ देख, शादीशुदा है तो क्या मैं प्यार नहीं कर सकती? ऐसे ऐसे कमेंट तुम लोग भेजते हो, बताओ मुझे. हाँ, आदमी ने ही प्यार करने का ठेका लिया है, औरत प्यार नहीं कर सकती एक तरफा? हाँ, ये बोल के मैं करूँ तुमसे प्यार? बताओ मुझे. तुम करते हो तो औरत को पूछ के करते हो प्यार किसी से? नहीं ना. तो मैं करती तो मैं पूछू किसको, क्यों पूछू, बताओ मुझे. और मेरे हस्बैंड को जब प्रॉब्लम नहीं है तो तुम लोग को क्यों प्रॉब्लम हो रही है, बताओ मुझे. इतनी तकलीफ क्यों है इम्तियाज जलील से मैं प्यार करती हूँ तो? जन्ने की बू आ रही है, जन्ने की बू आ रही है. तुम भी बनाओ वीडियो, मैंने मना की हूँ? नहीं ना. मैंने मना किया आपको? नहीं ना. तो क्यों मेरे पे पीछे लगे हो? इम्तियाज जलील से प्यार करती, इम्तियाज जलील से प्यार करती, शादीशुदा है तो क्या मैं प्यार नहीं कर सकती, बताओ मुझे. मेरे हस्बैंड को कुछ प्रॉब्लम नहीं है गाइस. यार दिमाग की खटक जाएंगी आप मेरी, सच बता रही हूँ. और रही बात हस्बैंड के बारे में, मेरे हस्बैंड खुद उनको बहुत मानते हैं और मेरे हस्बैंड बहुत उनकी इज्जत करते हैं. मेरे हस्बैंड खुद बोलते हैं कि बिंदास बना. तो भाई तुझे की प्रॉब्लम है? मैं चाहती हूँ, मेरे हस्बैंड को भी पसंद है इम्तियाज जलील, तुझे की प्रॉब्लम है भाई? इतने कमेंट भेजते हो, तू भी बनाना, तेरा औरत को भी बोल वीडियो बनाने. और बाकी जो जो जिनको जिनको तकलीफ हो रही है ना, वो सब बनाओ इम्तियाज जलील की वीडियो. मुझे पसंद है तो पसंद है, मैं किसी से डरती नहीं हूँ. समझ में आई बात? आइंदा कमेंट किया ना तो देख ले, इम्तियाज जलील को कुछ बोलना नहीं. हाँ, समझ में के नहीं?